माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण एक मराठीत व्हिडिओ बनवणार आहे. तर मला खूप सारे कॉमेंट्स आले माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये की तुम्ही मराठीत व्हिडिओ बनवला, मला हिंदी समजायला लागली. मला आता हे नाही समजलं की तुम्हाला हिंदीत व्हिडिओ नाही तर मराठीत पाहिजे, नाही तर तुम्हाला मराठी मीडियमसाठी व्हिडिओ पाहिजे. तर आज मी एक व्हिडिओ बनवत आहे, ते मराठीत असणार आणि मराठी मीडियमसाठी असणार. तर चालू करूयात आजचा व्हिडिओ. तर मराठीत ॲक्शन रिसर्च प्रोजेक्टला कृती संशोधन प्रकल्प बोलतात. आता जसे तुम्ही शाळेत निबंध लिहितात त्याचा एक टॉपिक असतो. आता याचा पण एक विषय आहे. तर सहावीसाठी विषय आहे एसेचा, ते आहे Sustainable landscaping या शाश्वत landscaping. नंतर नववीसाठी जो टॉपिक आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे. आता मी शाश्वत landscaping व्हिडिओ बनवला आहे. आज उद्या नाही तर परवा मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर पण व्हिडिओ बनवणार. आता आपल्या ते एसे असते ना या निबंध, त्याचा आपण पॅरेग्राफमध्ये डिवाइड करतो त्याला. तसंच आपलं ते प्रकल्प आहे त्याला आपण आपल्या दोन चार पॉईंट्समध्ये डिवाइड करणार आहे आपण. ते पॉईंट्स बघूया आता काय आहेत. तर पहिला पॉईंट आहे ॲबस्ट्रॅक्ट. तर ॲबस्ट्रॅक्ट आता काय असते, तर तुम्हाला माहिती आहे की तुमचे जो टॉपिक आहे, फॉर एक्झाम्पल शाश्वत landscaping, ते काय एक्झॅक्टली ते तुम्हाला ॲबस्ट्रॅक्टमध्ये लिहायचं आहे. आता ॲबस्ट्रॅक्टला गोषवारा पण म्हणतात किंवा सारांश पण बोलू शकतो त्याला. सारांश कशाचा, तुमच्या टॉपिकचा. आता इंट्रोडक्शन म्हणजे परिचय. कशाचा इंट्रोडक्शन तुम्हाला द्यायचं याच्यामध्ये, तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टचं इंट्रोडक्शन द्यायचं आहे. तुम्ही त्या प्रकल्पात काय केले एक्झॅक्टली, तुम्ही कोणत्या कदम स्टेप्स घेतले त्याच्यामध्ये, ते तुम्हाला सांगायचं आहे. नंतर बॅकग्राऊंड या हिस्ट्री तुम्हाला सांगायचं आहे. बेसिकली टॉपिक ते कशा कसा काम करते टॉपिक, त्याचं हिस्ट्री काय आहे, त्याचा इतिहास काय त्या टॉपिकचा, त्या पार्श्वभूमी काय आहे त्या टॉपिकचा तुम्हाला सांगायचं आहे. तर ऑब्जेक्टिव्ह आता काय असते, तुम्हाला माहीत आहे की ॲबस्ट्रॅक्ट काय आहे, तुम्ही काय डिस्कस केलं आता त्याच्यामध्ये. आता त्याच्यावर तुम्हाला उद्देश काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते होणार तुमचं ऑब्जेक्टिव्ह. आता हायपोथेसिस काय असते, आता तुम्हाला माहिती तुम्ही काय करणार आहे, तर तुम्ही ते केल्यानंतर काय होणार आहे तुम्हाला त्याचे अझम्पशन करायचे आहेत. म्हणजे मी अझम अज्युम केलं, मी गृहीत धरलं की मी लिंबाचं झाड लावलं घरात की एक चांगली फिलिंग येईल मला, ती माझी अझम्पशन झालं. नंतर त्यासाठी आपण एक्सपेरिमेंट करतो, समोर करून बघतो मेथडॉलॉजी माहिती ते त्याने आपल्या समोर आपली हायपोथेसिस बरोबर होती का नाही होती.
आता आपल्या मेथोडॉलॉजीवर येऊयात. मेथोडॉलॉजी म्हणजे तुम्ही कोणते स्टेप्स घेतले ते हायपोथेसिसला करायला या त्या हायपोथेसिसला साबित करायला तुम्ही कोणती प्रक्रिया केली, तर त्याच्यामध्ये प्रेक्षण एक्सपेरिमेंट करणे मेथोडॉलॉजीमध्ये येते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मेथोडॉलॉजीमध्ये सांगितले की मी दहा प्रकारचे झाडं लावून बघितले घरात, त्याने मला हे हे आता रिझल्ट भेटले आहे. आता तुम्हाला हे रिझल्ट भेटले, आता तुम्हाला ते रिझल्ट भेटले का, कसं तुम्ही ते केलं, ते मेथोडॉलॉजीमध्ये स्टेप्स तुम्ही कशा केले ते प्रोसिजरमध्ये येईल. तर प्रोसिजरमध्ये तुम्ही ते स्टेप्स कशा घेतल्या, आता त्या स्टेप्स घेतल्या, आता तुम्हाला हे सांगावं लागेल त्यांना की हां हे फेअर अँड स्क्वेअर होतं, हे मी बरोबर केलं, सगळं मी कंट्रोल एन्व्हायरमेंट केलं. म्हणजे तुम्ही चीटिंग नाही करू शकत एक्सपेरिमेंट, तुमचं हायपोथेसिस बरोबर असायला, कारण की तुमचे हायपोथेसिस बरोबर असणे म्हणजे तुमचे प्रेडिक्शन बरोबर असणे, आणि त्या-, त्यांना समजते की तुम्ही चीटिंग केली का नाही केली आहे, तर प्रोसिजर तुम्हाला बरोबर यायला लागेल आणि चीटिंग नाही करायला लागेल. आता आपली प्रोसिजर आता ऑब्झर्वेशन, तुम्ही मेथोडॉलॉजी स्टेप्स लिहिल्या, तुम्ही ते करून बघितलं प्रोसिजरमध्ये, आता रिझल्ट आले आपल्याकडे, तुम्हाला बघायचे आहेत. तर तुम्ही फॉर एक्झाम्पल प्रोसिजरमध्ये होतं की तुम्ही दहा असे वेगळे प्रकारची झाडं लावा घरात आणि घरांना घरात ते राहणारे विचारणार की कसे तुम्हाला वाटते, चांगले आहे का खराब आहे, तुम्ही रेट करा दहामधून किती मार्क्स देतील या झाडाला. तुम्ही तुम्ही आता त्याचं ऑब्झर्वेशन काढले, आता तुम्ही रिझल्ट भेटला तर ऑब्झर्व करा रिझल्टला. तर लिंबाचं पान सगळ्यात जास्त आवड होती लोकांना लिंबाचं, आणि सगळ्यात कमी आवड होती आंब्याच्या झाडाला. तर तुम्ही ते असम्पशन घेतले. आता तुम्हाला त्या अझम्पशन तुम्हाला बरोबर साबित झाले, आता तुम्हाला ते सांगायचं कंक्लुजनमध्ये, म्हणजे तुम्हाला सापडलं की हां हे असं असं सापडलं मला, लोकांना सगळ्यात जास्त लिंबाचे पानं आवड, लिंबाचे झाड आवडते, सगळ्यात कमी आंब्याचे झाड आवडते. आता तुम्हाला ते कंक्लुजनमध्ये लिहायचं आहे की लोकांना किती टक्के लिंबाचे झाड आवडते आंब्यापेक्षा, कसं ते झालं. तुम्हाला बेसिकली सारांश लिहायचा आहे आता तुमच्या सगळ्या प्रोसिजर आणि मेथोडॉलॉजीचा. तर सारांश लिहिला आपण, नंतर तुम्हाला लिहू शकता नाही लिहू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. फ्युचरिस्टिक मूव्ह, आता तुम्हाला माहीत होईल लिंबाच्या झाडाने हे सगळ्यांना आवडते, तर आपण अजून काय करू शकतो त्याला अजून चांगलं बनवायसाठी, ते तुम्ही फ्युचरिस्टिक मुवमेंट लिहू शकता. आता हे कंपल्सरी नाही आहे लिहिणं, पण मी लिहिलं आहे, ते माझा प्रोजेक्ट दाखवला होतो एका व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्कीच बघा, त्यामुळे मी फ्युचरिस्टिक मूव्ह दिलेला आहे. तर तुमचं फ्युचरिस्टिक मूव्ह जर तुम्ही भविष्यात काय करणार आहे, आता लिंबाच्या झाडाला तुम्ही असं जेनेटिकली मॉडिफाय करणार, त्याने एक चांगला वास येईल त्या झाडाचा. तो ते झालं. नंतर तुम्हाला रेफरन्सेस लिहायचे आहे. मग तुम्ही एका एक्स वाय जी पेपरातून थोडी इन्फॉर्मेशन कलेक्ट केली की लिंबाच्या पाण्याचे पानचा वास घेतला तर आपल्याला थोडी चांगली फिलिंग येते, तर त्या पेपराचे तुम्हाला नाव लिहायचं आहे, मी या पेपरातून बघून इथे लिहिले आहे, आणि तो पेपर सर्टिफाईड असायला पाहिजे, बरोबर असायला पाहिजे पेपर. तर एका सर्टिफाईड साईट्स ते तुम्हाला दिसत आहे, या साईटवरून तुम्ही ते पेपर घेऊ शकता. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देते साईटची, मी तुम्हाला रेफर केले ते पेपर खूप सारे.
तो झालं की तुमचे रेफरन्स झाले आणि तुम्हाला आता तुमचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला. तर आता तुम्हाला प्रोजेक्टला तुम्हाला समजायचं आहे, तुम्हाला ते समजणार कसं? तर तो समजणार तेव्हा तुम्ही स्वतः ते बनवलं असेल तेव्हाच तुम्हाला तो समजणार. तर तुम्ही स्वतःसोबत प्रामाणिक असेल तर तुम्हाला तो प्रोजेक्ट समजायला काही वेळ नाही लागणार. तो प्रोजेक्ट समजला नंतर तुमच्या आईबाबांना प्रश्न विचारा, बोला की मला या प्रोजेक्टवर प्रश्न विचारा आणि सांगा की तुम्हाला प्रोजेक्ट थोडक्यात समजला का नाही. तुम्हाला तुम्हाला तुम्ही त्यांना ॲबस्ट्रॅक्ट दाखवा आणि त्यांना विचारा की तुम्हाला काय समजलं आहे ॲबस्ट्रॅक्टमधून आणि तुम्हाला काय समजवायचं होतं ते कम्पेअर करा की ते त्या लोकांना समोरचं समजलं की मी मला काय सांगायचं होतं. नाही समजलं तर वापस एकदा लिहून बघा ते ॲबस्ट्रॅक्ट. असे प्रक्रिया वापरा आणि करून बघा. याच्यामुळे काय होईल, तुमचा प्रोजेक्ट अजून चांगला होऊन जाईल आणि तुमचे आईबाप प्रश्न विचारतात या प्रोजेक्टवर, तुमची बोलण्याची पद्धत, तुम्ही प्रोजेक्टची नॉलेज अजून वाढेल. तर तुम्हाला आईबाबांना असा प्रश्न विचारला की तुमच्या प्रोजेक्टच्या बाहेर होता, त्या प्रोजेक्ट तुम्ही कवर नाही केला, तर तुम्ही तो पॉईंट वापस वापस लिहून कवर करा. त्याने तुमचा तो प्रोजेक्ट अजून चांगला होईल आणि त्या एम्बेसीच्या त्या इंटरव्ह्यूच्या टाईमला तुम्हाला मदत भेटेल. त्याच्यामुळे ते ह्या स्टेप्स मी स्वतः घेतल्या होत्या. माझ्या आईबाबाने मला मदत केली होती की त्याने मग प्रश्न विचारून माझे इंटरव्ह्यू मॉक इंटरव्ह्यू घेतले होते. तर हे बेसिक स्टेप्स आहेत एका चांगल्या प्रोजेक्ट बनवायसाठी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्हाला हा प्रोजेक्ट स्वतः लिहायचा आहे आणि तुम्हाला प्रोजेक्ट स्वतः करायचा आहे. तुम्ही हेल्प घेऊ शकता पण तुम्ही दुसऱ्याकडून बनवून नाही घेऊ शकत. तर लक्षात ठेवा, स्वतःचा प्रोजेक्ट सगळ्यात चांगला प्रोजेक्ट असतो. तर आजचा हा व्हिडिओ मी समाप्त करतो आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करणं नका विसरू. Thank you.